काल रात्री आंतरवाली येथे माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत रात्री उशिरा बैठक झाली, भेट झाली आणि राजेंद्र राऊतजी आणि मनोजदादा यांच्यामध्ये जे काही थोडंसं तक्रारीचा एक बातम्या आपण सगळ्या महाराष्ट्रात बघत होतो आणि तमाम मराठा समाजामध्ये अशी एक भावना तयार झाली होती की आता आपल्या मराठा समाजामध्ये फूट पडेल की काय. संभाजीनगरला एक आंदोलन चाललं होतं, मग अशा सगळ्या समाजातली जी एकी आहे ती एकी फुटेल का काय अशी शंका सगळ्याकडे चाललेली होती. ते मिटवण्यासाठी पुढाकार घ्यायचा म्हणून मी काल परवा दिवशी राजेंद्र राऊतजींना फोन केला, मनोजदादांनाही फोन केला आणि दोघांच्या मध्ये जे काही थोडे छोटे मोठे काही गैरसमज असतील ते आपण दूर करावं आणि दोघांमध्ये एकमेकांच्या विरोधात न बोलता दोघांमध्ये एक संवाद प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेतला. आधी बार्शी येथे जाऊन राजेंद्र राऊतजींना त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यानंतर मनोजदादांच्या सोबत बैठक केली आणि दोघांनीही एकमेकांच्या विरोधात बोलायचं नाही अशी एक आमची विनंतीला मान त्या दोघांनी दिलेला आहे. म्हणून जो काही वाद राजेंद्र राऊतजी आणि जरांगे पाटलांच्या मध्ये निर्माण करायचा प्रयत्न चालला होता त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न काल आम्ही केलेला आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.